राजुरा विधानसभा काँग्रेसची निवडणूकपूर्व आढावा बैठक संपन्न, तर भूपेश मेश्राम आणि मित्रपरिवारांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे व प्रभारी हैदर अली दोसानी यांचे मार्गदर्शन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. लवकरच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची रणनीती, संघटन शक्ती आणि मतदारांशी संवाद वाढवण्याच्या दृष्टीने काँग्रेस कार्यकर्त्यांची आढावा बैठक पार पडली. ही बैठक चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांच्या अध्यक्षतेखाली तर राजुरा विधानसभा प्रभारी हैदर अली दोसानी यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज संकुल राजुरा येथे दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आली होती. यावेळी भूपेश मेश्राम, सुधीर मेश्राम, विवेक राठोड, रवी नारायण यादव, आवेश बेग यासह भूपेश मेश्राम यांचे मित्रपरिवारातील सदस्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सर्वांना काँग्रेस पक्षाचे दुपट्टे देऊन जिल्हाध्यक्ष सुभाषभाऊ धोटे, विधानसभा निरीक्षक हैदर अली दोसानी यांनी काँग्रेसमध्ये स्वागत केले. बैठकीत जिल्हाध्यक्ष धोटे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटले की काँग्रेस पक्ष हा जनतेच्या मनात रुजलेला पक्ष आहे. येणाऱ्या निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्याने लोकांपर्यंत पक्षाची विचारधारा, कामगिरी आणि जनकल्याणकारी भूमिका पोहोचवावी. संघटन मजबूत असेल तर विजय आपोआप निश्चित होतो, असे प्रतिपादन त्यांनी केले. ते पुढे म्हणाले की विधानसभेत मतचोरी व याद्यामधील घोळ यामुळेच आपला पराभव झाला असून त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी मतचोरीला आळा घालणे, याद्यांमध्ये असलेला घोळ, मतदार नागरिकांशी संवाद अशा सर्व बाबीवर जागृत राहून काम करण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी आवाहन केले. तर राजुरा विधानसभा प्रभारी हैदर अली दोसानी यांनी कार्यकर्त्यांना उत्साहाने काम करण्याचे आवाहन करत म्हटले की आगामी निवडणुका ही केवळ सत्ता परिवर्तनाची नव्हे तर जनतेच्या विश्वास पुनर्स्थापनेची संधी आहे. प्रत्येक बूथ स्तरावर काँग्रेसची उपस्थिती ठळक व्हावी यासाठी एक दिलाने काम करणे गरजेचे आहे, असे त्यांनी नमूद केले. यावेळी राजुरा विधानसभा काँग्रेसचे समन्वयक माजी नगराध्यक्ष अरुण धोटे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शंतनू धोटे, तालुकाध्यक्ष रंजन लांडे, सभापती विकास देवाळकर, महिला तालुकाध्यक्ष निर्मला कुडमेथे, शहराध्यक्ष हरजितसिंह संधू, जिल्हा महासचिव एजाज अहमद, माजी जिल्हा परिषद सदस्य नानाजी आदे, ओबीसी काँग्रेसचे नंदकिशोर वाडई, आदिवासी नेते शामराव कोटनागे, जंगू येडमे, संचालक उमाकांत धांडे, संतोष इंदुरवार, विनोद झाडे, जगदीश बुटले, अनुसूचित जाती विभाग काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कोमल फुसाटे, महिला काँग्रेस शहराध्यक्ष संध्याताई चांदेकर, माजी नगरसेवक प्रभाकर येरणे, आनंद दासरी, गजानन भटारकर, दीपा करमनकर, अशोकराव देशपांडे, पंढरी चने, माजी सभापती कुंदाताई जेनेकर, उपसभापती अब्दुल जमीर, पंचायत समिती सदस्य तुकाराम मारे, सरपंच नीलकंठ खेडेकर, शंकर गोनेलवार, ॲडव्होकेट मधुकर कोटनाके, ॲडव्होकेट रामभाऊ देवईकर, सुरेश पावडे, रामभाऊ ढुमणे, युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष उमेश गोनेलवार, तालुकाध्यक्ष ईशाद शेख, मंगेश गुरनुले, कविता उपरे, पूनम गिरसावळे, इंदुबाई निकोडे, सुमित्राबाई कुसनकर, संगीता गेडाम, चेतन जयपूर, सय्यद साबीर, संदीप नन्नवरे यांसह राजुरा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुकाध्यक्ष रंजन लांडे यांनी केले, तर संचालन जिल्हा महासचिव एजाज अहमद यांनी, तर आभार प्रदर्शन विधानसभा अध्यक्ष उमेश गोनेलवार यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.